Phule Samadhan NIAW 1994. राज्यातील बागायती वेळेवर किंवा उशिरा पेरणीसाठी या एकमेव वाणाची शिफारस केली जाते. हा वाण भरघोस उत्पादन देणारा असून शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय आहे. याच्या पेरणीसाठी प्रति एकरी 40 किलोग्रॅम बियाणं लागतं. या पिकाचा कालावधी 115 ते 120 दिवसांचा असतो, तर उत्पादन क्षमता 45 ते 50 क्विंटल प्रति एकर इतकी आहे. या वाणाचे दाणे टपोरे आणि आकर्षक असतात. तसंच फुले समाधान चपातीसाठी उत्तम वाण आहे. हा वाण मावा किडीस आणि तांबेरा रोगास चांगला प्रतिकारक्षम आहे. यानंतर येतं तपोवन म्हणजेच NIAW 917 हे वाण. तपोवन हा बागायती वेळेवर पेरणीसाठी उत्तम सरबती वाण आहे. याचा दाणा मध्यम असतो, परंतु ओंब्याची संख्या जास्त असते. यामध्ये प्रथिनांचं प्रमाण 12.5% इतकं असतं. तसंच हा वाण तांबेरा रोगास प्रतिकार असून ते चपातीसाठी सुद्धा उत्तम वाण आहे. या वाणाचं पीक 115 दिवसात कापणीसाठी तयार होतं, तर या पिकाची उत्पादन क्षमता 45 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर इतकी असते.